महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात कैलास नावाचा एक माणूस राहत होतो व त्याचे कुटुंब लहान मुलगा व मुलगी आणि त्याची पत्नी त्याला दारूचा खूप नाद होता तो दिवसभर दारू पायचा आणि घरी आला की बायकोला मारहाण व त्रास द्यायचा त्याच्या अशा वागण्याला त्याची बायको खूप कंटाळी होती घरात खाण्यासाठी अन्नाचा कण नसायचा त्याची पत्नी लोकांच्या राणात कामधंदा करून आपली कशी तरी उपजीविका भागवत होती आणि नवरा मात्र गावात दारू पिऊन पडलेले असायचे गावातील लोक त्याला दारुड्या बेवड्या अशा नावाने आवाज देत असत सणासुदीला घरात काही नसायचं धड मुलांना कपडे नाही घरात किराणा नाही या सर्व गोष्टीला कंटाळून त्याची बायको मुलांना घेऊन माहेरी जाते तो एकटा पडतो त्याचे खाण्याचे देखील हालतो तो गावात फिरत राहायचा वेळ लागला आणि एका दिवशी गावात एका रानात बाळूमामाच्या मेंढ्या भर्रत आला तो तिथे गेला पाया पायापास आणि तो तळावरती रंगला तळावरती मामाच्या भाडऱ्या तो दररोज जेवण करीत व मेंढी माऊलीची सेवा त्याच्या हातून घडू त्याची दारू बंद आणि तो दररोज मामाची सेवा करू आणि त्याच्या जीवनात बदल झाला घरी आल्यानंतर बायकोला सगळे सांगतो दुसऱ्या दिवशी बायको व मुलांना घेऊन तो बाळू मामाच्या मंदिरात जातो आणि म्हणतो मामा मला माणसात आणल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि म्हणतो तुमचे लेखरू तुमच्या दारात आले आहे फक्त माझी एक इच्छा पूर्ण करा माझ्या हाताला काही कामधंदा लागू दे मंदिरातून बाहेर येताच त्याला जाणवते की आपण जर मंदिराबाहेर प्रसादाचा स्टॉल उघडावा आणि तो प्रसाद विकायला चालू करतो त्याची चांगलीच कमाई होती त्या कमाईतून त्याचे घर चांगले चालू लागले आता त्याची बायकोला दुसऱ्याच्या रानात कामाला जायची गरज काही काळी त्याला हसणारे लोक त्याला विचारू लागले हे कसे केले तो म्हणाला बाळूमामाची कृपा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आरजी क्रिएशन या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा